The Daily Update News.
शेजारीच चोरी करणारा आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. व्याहाळी येथील घटना. कोव्हळा येथून घेतली ताब्यात. व्याहाळी येथे घरफोडी करून 1.25 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास करणारा चोरटा शेजारीच निघाला आहे. दारू पीत बसल्याने तो पोलिसांच्या जाळ्यात अलगद अडकलाय. देवीचंद नरसिंग राठोड असे या आरोपीचं नाव आहे. व्याहाळी येथील रामराव चंदू राठोड, वय 60 वर्ष, हे 13 ऑक्टोबर रोजी सकाळी सोयाबीन सोंगणीसाठी गेले होते. घरी कोणी नसल्याची संधी साधत चोरट्यांनी ही संधी साधली. त्यांच्या घरातील लोखंडी पेटीतून सोन्या चांदीचे दागिने आणि रोख 10,000 रुपये असा 1,21,000 रुपयांचा मुद्देमाल त्यांनी लंपास केलाय. यात 22 ग्रॅम 750 मिली 1,09,100 रुपयांचे दागिने होते. या घटनेची तक्रार पोलिसात करून संशयित म्हणून देवीचंद नरसिंग राठोड यांचं नाव नमूद केले होते. या आधारे पोलिसांनी तपास सुरू केलाय. संशयित व्यक्ती कोव्हळा पुनर्वसन येथे दारू पीत बसल्याची माहिती मिळाली आहे. ताब्यात घेतल्यानंतर देवीचंद राठोड याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडनं 90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई नेर येथील ठाणेदार अनिल बेहराणी, पोलीस उपनिरीक्षक दीपक बदरके, पोलीस जमादार कासम निनसूरवाले, सचिन ठाकरे, पोलीस पाटील हेमंत भोकरे यांनी पार पाडली.
नमस्कार, मी अनिल बेहरानी, ठाणेदार, नेर पोलीस स्टेशन. दिनांक 13/10/2025 रोजी व्याहाळी येथील रामराव राठोड यांनी नेर पोलीस स्टेशनला त्यांच्या घरी त्यांच्या दरवाजेचा लॉकला तोडून आतमधले ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने हे कोणीतरी चोरून नेल्याबद्दलची माहिती आम्हाला दिली. त्यानुसार आम्ही FIR दाखल केलेली आहे. FIR दाखल करून आम्ही त्याबद्दलची पंचनामा, घटनास्थळावरती जाऊन लोकांचे बयान नोंदवण्यात आले असता आम्हाला माहिती मिळाली की त्याच गावातील एक राहणारा देवीचंद राठोड नावाचा व्यक्ती हा गावात नाही, तो कुठंतरी पसार झालेला आहे. त्याच्यावरून आमचा संशय बळावला आणि त्याचा शोध घेतला असता तो आम्हाला रात्रीच्या वेळेस मिळून आलेला आहे आणि त्याच्याकडनं आम्ही सोन्याचे आणि चांदीचे दागिने जे काही चोरून नेले होते त्यांनी राठोड यांच्या घरातून, ते आम्ही सगळे हस्तगत केलेले आहे. सदर आरोपी याचं आम्ही MCR केलेला आहे. सध्या तो न्यायालयीन कठडीमध्ये आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.